मुरंबा मालिकेतील आजच्या जबरदस्त भागामध्ये इथे रमा एकटीच रडत असते. अक्षय आलेला असतो. अक्षय आता रमाला बघून म्हणतो की आता का रडत बसली आहे? आता मात्र खूप रात्र झाली आहे आणि आता तुझ्याकडे उरले आहे 24 तास. उद्या तर तू जाणारच आहे आणि झोपून घे आणि आम्हाला आमच्या हालातवर सोडून दे, असं आता अक्षय म्हणत असतो. आणि तू त्या आत्यावर आळ घेतला, त्या आत्यानेच सगळे लहानाचे मोठे केलेले आहे, आम्हाला आधार दिलेला आहे आणि त्यावेळेस तू 7 वर्षापूर्वी तुला नाही आठवलं का ही घरदार? आणि आता तू आली आहे 7 वर्षानंतर, तेव्हा तू तर पळूनच गेली ना, घर सोडूनच गेली ना. आणि त्यावेळेस नाही का तू माझा विचार केला, मुलांचा विचार केलास आणि लहान्या त्या आरोहीला तू सोडून गेलीस, त्या बाळाला सोडून गेलीस, त्यावेळेस तुला नाही आठवलं का सगळं घरदार? आणि आत्ताच तुला आमची माणसं आपलीशी वाटायला लागली आहे का? तेव्हा रमा म्हणते की खरंच तुम्हाला असं वाटतं की मी सोडून गेले असेल? एकदा तरी तुम्ही मला विचारलं का, तू रमा तू का गेलीस, याच्या पाठीमागे काय कारण आहे, की मला आपल्याला वेगळं करण्याचा कुणीतरी प्रयत्न केला असेल असं तुम्हाला एकदाही वाटलं नाही का, असं रमा बोलत असते. रमा म्हणते की कोण जाईल आपल्या छोट्याशा बाळाला सोडून, तिच्या पाठीमागे काहीतरी कारण असेल, काही तुम्हाला असं शोधावंसं नाही वाटलं का 7 वर्षामध्ये? आणि मग रमा म्हणते असं तुम्हाला करावंसं वाटलं नाही, तुम्हाला एकदाही असं वाटलं नाही की ही 7 वर्ष का गेली, तुम्ही तुमच्या बायकोला ओळखूच शकला नाही. तेव्हा रमा म्हणते, आता मात्र रमा खूप रडत असते. रमा म्हणते आता मात्र मी पुरावा 7 वर्षापूर्वी नाही करू शकले, पण आता 24 तासात मी तुम्हाला पुरावा आणूनच दाखवेल. आता रमा म्हणते की तुम्ही बायको म्हणून मला ओळखायला कमी पडलात, पण मी नाही कमी पडले. आता अक्षय म्हणतो, अगं तू गेली ना या घरामधून तेव्हा सगळी या घराची अधोगती झाली, सगळं गेलं, पैसा अडका संपत्ती मान सन्मान सगळं गेलं आणि आत्ता मात्र उरलाय तो फक्त श्वास घेण्याचं हे माझं शरीर उरलं आहे फक्त, असं आता अक्षय म्हणत असतो. बाई आता जाऊ दे, मला माझ्या परिस्थितीवर सोडून दे. रमा म्हणते की आता मात्र शांत बसणार नाही. 7 वर्षापूर्वी जे पुरावे गोळा करायचे होते ना, 7 वर्षापूर्वी जे पाऊल उचलायचं होतं ते नाही उचलू शकले, पण आता मात्र पुराव्यासकट तुम्हाला दाखवणार कोण खरं आणि कोण खोटं, मगच तुमचे डोळे उघडतील. तर अक्षय म्हणतो जा बाई आता नको मला त्रास देऊ, आता खूप रात्र झाली आहे आणि झोपू दे आणि आता तुझ्याकडे 24 तास आहे, उद्या मात्र तू तुझी तुझी निघून जा. रमा म्हणते ठीक आहे, 24 तासामध्ये तुम्हाला मात्र खरं काय आणि खोटं काय याचा पुरावा आणून दाखवल्याशिवाय राहणार नाही. याचा पुरावा मी आता पुराव्यानिशीच घेऊन येणार आणि त्या इरावतीला काय खरं आणि काय खोटं हे सिद्धच केल्याशिवाय आता मी शांत बसणार नाही. आता रमाने खरंच रमा आता जाणार असते. आता इकडे आरोही बाबा बाबा ओरडत बाहेर येते. आरोही म्हणते आई दचकली आहे बाबा, तिला काय झालं? तेव्हा आता इथे इरावती म्हणते आता राहण्याचा काहीतरी बहाणा करीत ती, इथं राहायचं आहे ना तिला, त्याच्यामुळे तिचे नाटकं चालू झालेली आहे आता. तितक्यात रमा ही बाहेर येते. रमा म्हणते अहो आई आजी माझ्या स्वप्नात आल्या आणि मी आई आजी कुठल्या तरी संकटात आहे आणि त्यांना त्या वाचवा असं म्हटल्या मला आणि म्हणूनच मला हे स्वप्न पडलं. आई आजींना मला आई आजींची काळजी वाटत आहे. आणि मात्र आता इरावती म्हणते अगं काय तू, आई आजी सेफ आहे आणि ती देवाला गेलेली आहे. पण इथे रमा म्हणते की फोन लावा, चला आजींना फोन लावा, व्हिडिओ कॉल करायचा आहे आजींना, मला त्यांना बघायचं आहे. आता रमा हट्टच धरते. अक्षय म्हणतो बरं ठीक आहे. आता इथे अक्षय म्हणतो अगं आजी गेलेली आहे, ती काय कधीही सांगते कधीही जाते. आता मालविकाला प्रश्नच पडतो. ती म्हणते की सॅलड राहिला आहे घेऊन येते. अक्षय म्हणतो हे काय आता रमा, काय नवीन नाटक सुरू झालेलं आहे? तर रमा म्हणते तुम्ही फोन तर करा ना एकदा, आपली शंका निघून जाईल. तेव्हा आता मात्र आरोही म्हणते बाबा कर ना फोन, आई आजीला फोन कर, कर आजूला फोन. आणि आई इथे रमाला बघून आरोही टेन्शनमध्ये आलेली असते. आता मात्र रमा म्हणते की तुम्ही आता एकदा फोन तर करून बघा ना आई आजींना आणि आपण एकदा त्यांच्याबरोबर बोलूया, असं आता रमा म्हणत असते. आता इकडं मात्र ड्रायव्हरला लगेच इथे इरावती फोन करते. आता इथे ड्रायव्हर म्हणतो चला घरून फोन येत आहे इरावती मॅडमचा आणि तोंडात पाय धुवून घ्या, व्हिडिओ कॉल करत आहे आणि त्याच्यापुढे तुमचा हा चेहरा असा दिसायला नको असं आजीला सांगत असतो. आता ड्रायव्हरला इथे इरावती फोन करणार असते. तो म्हणतो की पटकन उठा आणि आपला अवतार नीट करा आणि व्यवस्थित बोला, थोडंच बोला आणि रेंज नाही आहे म्हणून सांगा, थोडं बोलल्यानंतर कट करून टाका. आता या आजी उठते आणि फ्रेश होऊन येते. आता इथे व्हिडिओ कॉल आलेला असतो. तर रमा म्हणते की आजी तुम्ही ठीक आहात ना, कुठे आहात? तेव्हा आजी म्हणते अगं मी मजेत आहे, ठीक आहे सगळं काही. आता रमाची एक नवीन चालच असते ही. आता मात्र आई आजी थोडंच बोलते. आई आजी म्हणते अगं आवाज येत नाही आहे इकडे. अक्षय म्हणतो आजी तू सेफ आहे ना, ठीक आहेस ना तिकडे? आता अक्षयसुद्धा आजीबरोबर बोलतो. आता मात्र इथे आजीला सांगितल्याप्रमाणे आजी म्हणते इथे रेंजचा प्रॉब्लेम होत आहे, मी ठेवते, मी खूप आनंदात आहे. अक्षय म्हणतो आत्याबरोबर बोल तू. पण आजी म्हणते इकडे आवाज येत नाही आहे. इरावती फोन घेते आणि म्हणते की कट झाला वाटतं. आणि आजी खरंच आई गेलेली आहे आणि तीर्थयात्रेसाठी. आता मात्र रमाला डाऊट आलेलाच असतो. रमा म्हणते की आता मात्र या पाठीमागे नक्कीच काहीतरी कारण आहे आणि या इरावतीनंच आई आजींना किडनॅप केलेला आहे. हा माझा आता माझी शंका खरी ठरलेली आहे. आजीने घातलेली साडी आणि त्या गाडीमध्ये जी साडीचा पदर अटकलेला होता ती साडी एकाच कलरची आहे, म्हणजे त्या गाडीमधून आई आजीला किडनॅप केलेलं होतं. इरावती म्हणते की आता झालं ना तिचं समाधान. इकडे रमा आता बेडरूममध्ये येते आणि फोन लावते की लागला का नाही तपास त्या गाडीच्या नंबरचा, तुम्हाला सांगितलं होतं ना ती गाडी कुणाची आहे, तो नंबर दिला होता, त्याप्रमाणे तुम्ही चेक केलं का? तेव्हा तो म्हणतो की अरे प्रत्येक वेळेस असे जर कामं करायचे असले तर ते नंबर प्लेट बदलतात. आता मात्र रमा म्हणते की आता शांत बसून चालणार नाही, इरावती आत्यांसारखाच मला डाव केला पाहिजे, त्यांच्यासारखंच एवढा शांतपणे विचार करून चालणार नाही, त्यांच्यासारखा विचार करायला हवं, त्यांच्यासारखाच वार करायला हवं, त्यांच्यासारखं वागायला हवं. आता काय करायला हवं मी? आता इकडे इरावती आणि मालविका रूममध्ये येतात तेव्हा आता मालविका म्हणते, आपण थोड्यावरून वाचलो, त्या रमाला आपण आता रमा आपलं पितळ उघडंच करणार होती आता, आणि आपण आता काय करायचं आत्या? असं आता मॅडम आपण काही रमाला सगळं समजलेलं आहे, ती रमा नाटक करत आहे. इरावती म्हणते ती रमा खूप शातीर आहे आणि तिला समजलेलं आहे, ती हे सगळं स्वप्न वगैरे काही नसतं गं, ती नाटक करत होती, तिला काढून घ्यायचं होतं आई आजी कुठे आहे आणि खरंच आपण आई आजीला किडनॅप केलं आहे का, पण आपणच आता त्या ड्रायव्हरला सांगून तिथून आईला हलवायला हवं, दुसरीकडे न्यायला हवं. तिला जर माहीत झालं ना आता तर ती तिथे पोचल्याशिवाय राहणार नाही आणि तो पत्ता शोधून काढणार. मालविका म्हणते बापरे, आता मात्र कठीणच आहे. आता रमाने ह्या दोघींचं बोलणं ऐकलेलं असतं. रमा आली, रमा म्हणते किती घाणेरड्यापणाने वागला, स्वतःच्याच आईला किडनॅप केलं. तेव्हा इरावती म्हणते हो किडनॅप केलं, सांग कुणाला सांगणार आहे, कोण तुझ्यावर विश्वास ठेवणार आहे? तर रमा म्हणते आता मात्र मी सगळ्यांना सांगणार आहे, तुम्हीच आई आजींना किडनॅप केलं. तेव्हा इरावती म्हणते की रडायचं नाटक करते, हो मीच केलं किडनॅप, पण तुझ्यावर कोणी नाही विश्वास ठेवणार आणि मग आता तू कसं सिद्ध करणार, तुला काय माहिती आहे? आणि मग आता इकडे रमा म्हणते की बघाच आता तुम्ही. आता इरावती म्हणते की काय गं, मीच आई आजींना किडनॅप केलं, त्या गाडीतून मीच तिला घेऊन जात होते आणि आता तिला एका जागेवर बांधून ठेवलं आहे आणि मात्र आता तुझ्यावर अक्षयसुद्धा विश्वास ठेवणार नाही आणि तू आता मात्र काहीच करू शकत नाही. आणि इथे लगेच रडायचं नाटक करते, अगं तू असं सांगशील ना आजींना इरावती आत्यांनी किडनॅप केलं. आणि मग इथे इरावती रडायचं नाटक करते, रडते, अगं आई आजीला मी नाही किडनॅप केलं, तू काय बोलतेस, किती आरोप करतेस माझ्यावरती गं. अक्षय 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 म्हणत इथे हॉलमध्ये मालविका आणि इरावती आलेल्या असतात. आता इरावती रडायला लागते, म्हणते की आता मात्र बाई खूपच झालं, ही बाई माझा पिछा सोडत नाही. एकदा मी तिला सांगितलं आहे की आईला मी किडनॅप नाही केलं म्हणून. आता मग इथे अक्षय म्हणतो काय झालं आत्या, काय रडते आहेस तू? अरे मला असं रडावंसं वाटत नाही रे चांगल्या घरामध्ये, पण ही बघ ना रमा, ही रमा माझ्यावर आरोप करत आहे, अजून तिला शंकाच आहे मीच आईला किडनॅप केलं आहे, मी माझ्या आईला का किडनॅप करेल? आणि आता मात्र बाद झालं अक्षय, आता मला सहन नाही होत. अक्षय म्हणतो की रमा तू काय करत आहेस हे, मला आत्यावर पूर्ण विश्वास आहे. तेव्हा आता रमा म्हणते की अहो आई आजींना इरावती आत्यांनीच किडनॅप केलेलं आहे. तेव्हा अक्षय म्हणतो यावर मी कधीच विश्वास ठेवणार नाही, आजीचं काय गती, येते जाते, कधी पण येते कधी पण जाते. पण रमा मात्र तिच्या मतावर ठाम असते. रमा म्हणते आता मात्र मी शांत बसणार नाही. तेव्हा आता अक्षय म्हणतो अगं तू मात्र आता या घरातून जा बाई, आता आमच्या घरामध्ये अशी कटकट नको लावू. आत्यांनी ज्यावेळेस सगळे सोडून गेले ना त्यावेळेस हीच आत्या सपोर्ट केला हिने मला, माझं घर सांभाळलं, मला सांभाळलं, माझे सगळे मुलं लहानाचे मोठे आत्याने केले आणि तिलाच तू असं बोलते आहे. अरे बापरे. अक्षय इथे इरावती म्हणते, आता इरावतीला आनंद होतोय, अगं इरावती काय, इरावती म्हणते की काय चाललं आहे हे? मी नाही राहू शकत अक्षय, हे माझ्यावर आरोपवर आरोप करत आहे आणि मग मला नाही सहन होत. आता रडायचं नाटक करते. आता रमा म्हणते की नाही, तुम्हीच हे सगळं केलेलं आहे, मला तुमच्याशी काही घेणं देणं नाही आहे. अक्षय म्हणतो, बाई आता झालं असेल ना तुझं पुरं, आता जा इथून, बस कर आता, आम्हाला आमच्या ह्याच्यावर सोड. आणि मी आत्यावर विश्वास आहे, तुझ्यावर माझा अजिबात विश्वास नाही. 7 वर्षापूर्वी तू जे निघून गेली होतीस ना, पळून गेली होतीस ना, आणि तेव्हा काय गं, तेव्हा नाही का तुला हे घरदार, या घरातली माणसं आपलीशी वाटली, आणि आत्ता आली आहे ना आत्यावर आरोप करते आहे. आणि आजीचं काय गं, आजी बिना सांगता कधीही जाते कधीही येते, आता आजीचा ताळतम्य राहिलेला नाही आहे, त्याच्यामुळे तू नको आरोप करू. आता मात्र रमा म्हणते की मला या सगळ्याशी काही घेणं देणं नाही, मला मात्र माझ्या आरोहीला मला इथून घेऊन जायचं आहे, मी आरोहीला घेऊन जाणार आणि आरोहीची कस्टडी मला हवी आहे, बस करायचं आता. आता अक्षय म्हणतो अजिबात नाही, आणि मी तिला लहानाचं मोठं केलं आहे, मी तुला सहजासहजी आरोहीला घेऊन जाऊ देणार नाही. अक्षयचं आणि रमाचं भांडण होतं. रमा म्हणते की आता मात्र मी सोडणार नाही. अक्षय म्हणतो ती माझी मुलगी आहे, मी तिला सांभाळायला आणि तुला का देऊ? आता मात्र अक्षय आणि रमामध्ये भांडण झुपतं आणि रमा म्हणते आता मी शांत बसणार नाही, आरोही माझी मुलगी आहे आणि माझा तिच्यावर पूर्ण अधिकार आहे. तेव्हा आता अक्षय म्हणतो आरोहीला घेऊन जाण्याचा वेडेपणा करू नको रमा तू, आणि मी तुला आरोहीला इथून घेऊन जाणार नाही, घेऊ जाऊ देणार नाही, कारण की ती माझी मुलगी आहे. मात्र रमा म्हणते आता तुम्ही कसे देत नाही आरोहीला, आरोहीची आई आहे मी आणि आरोहीला घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही, आरोहीची कस्टडी मी मिळवणार आणि आरोहीला इथून घेऊन जाणार, बाकी तुम्ही तुमचं काही करावं, मला तुमच्याशी, तुमच्या फॅमिलीशी, तुमच्याशी काही घेणं देणं नाही आहे. अक्षय म्हणतो दाखवलेच ना गं शेवटी रंग, 7 वर्षापूर्वी तू गेलीच होती हे तर मला माहितीच होतं. आता रमा म्हणते तुम्हाला जे समजायचं ते समजा. आता इथे अक्षय आणि रमामध्ये धक्काबुक्की सुरू होते. अक्षय रमाला लुटून देतो आणि मात्र आता रमा म्हणते की बस करा, आता मात्र मी कोर्टात जाणार आहे आणि आरोहीची कस्टडी मिळवणार आहे. आणि दोघांमध्ये झुंज होते आणि अक्षय रमाचा हात धरतो आणि रमाला म्हणतो आत्ताच्या आत्ता या घरातून चालती हो. आता रमाला घराच्या बाहेर अक्षयने काढून दिलेलं आहे. आता रमाला बाहेर पडायचं असतं आणि बाहेर पडून आई आजीला शोधायचं असतं. रमाच्या आयडियाने काम केलेलं असतं. अक्षय म्हणतो जा इथून. आता रमा म्हणते की आता मात्र कोर्टातच भेटूया आपण, आता कोर्टात मी केस टाकणार आणि आरोहीची कस्टडी कोर्टातर्फेच मिळवणार. आता रमाचा नवीन डाव सक्सेस झालेला असतो. आता मात्र आरोहीला रमाने इथे फोन केलेला असतो. पुढील भागामध्ये जबरदस्त ट्विस्ट आता आलेला आहे. रमा बाहेर पडलेली आहे, आरोही मात्र रमाला साथ देत आहे. आता इरावती आत्याचे सगळे कॉल चेकअप आरोहीने केलेले आहे आणि रमाला फोन करून सांगितलेलं आहे की तिला कुणाकुणाचे कॉल आलेले आहे. आता पुढील भागामध्ये आरोही इथे रमा आई आजीपर्यंत पोहोचणार, पण आता इरावती हे सगळं प्लॅन रमाचा सक्सेस होऊ देईल का? रमा आई आजीला सोडवू शकेल का? का रमाच तिथे अटकेल? हे पुढील भागात बघण्यासाठी खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे, कारण की पुढील भागात जबरदस्त ट्विस्ट आहे. आता मात्र रमाने सगळंच उघडं केलेलं आहे. रमाची आणि त्या ड्रायव्हरची जोरदार मारामारी इथे झालेली आहे. आता रमा या सगळ्यातून वाचेल का? आई आजी पण वाचेल का?